सर्व मराठी लोकांना आणि नागरिकांना माझ्या मराठी भाषा गौरव दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. मराठी हा आपला श्वास आहे, मराठी आपला आस आहे, ध्यास आहे. मराठी केवळ भाषा नाही आपली, तर ती आपली संस्कृती आहे, आपला ज्वलंत असा इतिहास आहे. आणि मराठी खऱ्या अर्थानं अभिजात भाषा आहेच. ती ज्ञानेश्वराची भाषा आहे, तुकारामाची भाषा आहे. आणि आता आपण ही भाषा तामिळसारखीच अतिप्राचीन भाषा आहे असं सिद्ध करणारा अहवाल आपण केंद्र शासनाला देऊन विनंती केलेली आहे की आम्हाला अभिजात भाषा दर्जा देखील मिळाला पाहिजे. मी पूर्ण निकष पूर्ण केलेले आहेत. मला खात्री आहे की लवकरच तो दर्जा मराठीला मिळेल आणि मराठीचं जे अभिजातपण आहे, मराठीचं जे मोठेपण आहे त्याचा नक्की शिक्कामोर्तब होईल. परंतु मला ह्या ठिकाणी हे सांगायचं आहे की आपण आज मराठीचा गौरव करीत असताना मराठीचा वापर आपण सर्वांनी कटाक्षानं केला पाहिजे. आपल्या राज्यामध्ये आपण लोकांच्या अकारण हिंदी इंग्रजीमध्ये प्रयत्न करतोच, हे आपण टाळायचा प्रयत्न केला पाहिजे. पण शेवटी आपण मराठी भाषा बोललो नाही तर तर समोरचा माणूस कधी मराठी भाषा शिकणार नाही, बोलणार नाही. त्या मराठीचं जर मराठी पण टिकवायचं असेल महाराष्ट्राचं, तर आपण सर्वांनी कटाक्ष मराठीत व्यवहार केला पाहिजे. राज्य शासन मराठी भाषा धोरण आखत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा हे धोरण पूर्णपणे संमत अंमलात आणलं जाईल तेव्हा मराठी भाषेचं जे मोठेपण आहे संबंध भारतामध्ये, संबंध देशामध्ये प्रस्थापित होईल आणि आपण सर्व आनंद म्हणू शकू की लाभल्या भाग्य आम्हास बोलतो मराठी. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मराठीचं आपलं जे प्रेम आहे, आपली जी अस्मिता आहे ती जागृत केली पाहिजे, काटेकोर केली पाहिजे आणि मराठीचा वापर आपण सर्वांनी सर्व क्षेत्रात केला पाहिजे.